असली सरपंच थाळी कुठं मिळते तर चला सांगतो. ताई साहेबांनी मटण खाया बोलावलं आणि मेरे मन में लड्डू फुटा. म्या म्हणलं आलोच येऊ. आमचं दाजी तर आम्ही त्यांनाच घेऊन जाणार. आणि ह्यो बकासूर काम कमी आणि नाटक जास्त. ह्यो नगरचा वाळा बकासूर. एकशे चाळीसच्या पिढनी पुचलू हॉटेल ताई साहेबला. श्रीगोंद्यात मांडवगण रोडला हॉटेल ताई साहेब. तायडे म्हणलं आता मस्त मध्ये एक नंबर जेवण बनव बरं आम्हाला आणि ही सरपंच थाळी बनव. बाबो, तायडीने टकुऱ्यापेक्षा वर जाळणी आला या. एकतीस डिसेंबरची पार्टी कराय लय भारी म्हणलं. ही ही आली सरपंच थाळी. म्या म्हणलं मी सरपंच नाही पण तरी थाळी खातो. ही त्यांची स्पेशल मच्छी थाळी, ह्यो हाय स्पेशल चिकन थाळी. पहिला मान आमच्या केडगावच्या दाजीला. दाजीनी पायच बाजूला काढला कोंबडीचा. चिकन तंदुरी एवढं परफेक्ट शिजलंय, व्हिडिओत बघून कळतच असेल तुम्हाला. रस्सा तर बघूनच कळतंय भाकरी चुरून खाण्यासारखा हाय. नगरच्या बकासुरानं नुसत्या सुपाव दणका लावलाय का तर अनलिमिटेड हाय म्हणून. तुम्ही कधी जाताय श्रीगोंद्यात ताई साहेबां?